मग काय माझा दम भरला.
आता इथं सकाळी आम्ही मॉर्निंग वॉकनं आलो होतो आणि थोडंसं माझा दम भरला होता, कारण जास्त चालणं झालं होतं. जवळजवळ 5 किलोमीटर आम्ही चाललो होतो. चालणं म्हणजे थोडंसं चालणं आणि रनिंग असते, तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यामुळे खूप जास्त दम भरला होता. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये माझा श्वास घेतलेला आवाजसुद्धा येत होता. त्याच्यानंतर इथं आलो थोडंसं, मग कॅनलवरती पाणी आहे म्हणून आपलं जरा वेळ इथं थांबलो, बसलो. जरा छान वाटत होतं सकाळी सकाळी. आणि पाण्याचा पण आज फुल्ल कॅनल भरून वाहत होतं, त्याच्यामुळे असं पूर्ण असं खळखळाट आवाज येत होता पाण्याचा. आणि इकडं छान असा सूर्योदय व्हायला लागला होता. तर इथं जरा थोडंसं बसलो आणि म्हटलं चला आता थोडा वेळ बसूया आणि मग परत जाऊया, कारण परत मुलांचं टिफिन वगैरे काही गडबड असते स्कूलची, त्याच्यामुळे जरा थोडंसं लवकरच आवरून घ्यावं लागतं. पण छान वाटलं सकाळी सकाळी कॅनलवरती बसल्यानंतर इथं.
दिसले होते ना तिकडं आंब्याच्या झाडावरती आत्ता पोपट बसलेले आहेत आणि खिडकीत बसायला गेलते, पण आम्ही गेल्यामुळे गेले पळून. आता बघ उठतेत का, आरव गेलाय तिकडं.
टोक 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 उडून गेला.
नाही नाही, हिथं आहेत हिथं.
सकाळी थोडं मॉर्निंग वॉकचं आमचं शूट घेतलं होतं, त्याच्यानंतर डायरेक्ट मुलं स्कूलमधनं आल्यानंतरच मग मी घेतलं, कारण दिवसभर थोडंसं काम पण होतं, काही झालंच नव्हतं. आणि इथं ना आता आम्हाला जे आपलं घरी केलेला जो आपण हरभरा होता गेल्या वर्षीचा, तर तो थोडासा होता, म्हटलं थोडंसं ऊन वगैरे देऊन ठेवूया म्हणून आज थोडासा टाईम होता म्हणून आत्तीने आणि मी मग ते काम करायचं ठरवलं होतं. थोडेसे खपली गहू पण होते, त्रिवेणीनं मागच्या वेळेस येताना आणलेले ते वाले, तर म्हटलं त्याला पण थोडंसं ऊन देऊन ठेवायचं म्हणून सगळंच मग इकडं आता आम्ही बाहेर काढायला लागलो होतो.
वर उचला जा.
कसं कसं करते?
पावडर लागते हाताला. कुठे इकडे चादरावर. हम्म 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 हम्म.
आणि इकडं ना आस्थाला मग काय मम्मा आणि आजी जे काही काम करतात ते आस्थाला करायचं असतं, त्याच्यामुळे काय तिची लुडबुडच असते. आणि आज मग इकडं आहोंना शूटला बोलवलं होतं आणि त्यांचं शूट बघून आणि त्यांची पळपळ बघून आम्हीच खूप हसलो इथं, कारण एवढे पळत होते शूट घेताना ना, कधी तर बॅक कॅमेरा पण मी तुमच्यासोबत शेअर करेन नक्कीच. आज खूप हसलो आम्ही आणि आहो इकडं शूट घेत होते आणि त्यांचं तिकडं दीपकदाजी शूट घेत होते, म्हणून आम्ही जास्त हसत होतो. आता रोहिणी तर काही नव्हतीच इथं, त्याच्यामुळे काही ती तुम्हाला दिसणार नाही आजच्या या ब्लॉगमध्ये. मग त्याच्यानंतर इथलं आमचं जे काही काम होतं ते सगळं आम्ही इथं आवरून घेतलं. आणि इकडं बघा आस्थाची आणि तिच्या पप्पांची मज्जा बघा, आस्था कशी बसली सायकलवरती.
कसं बसणं असतं ग?
बघ की, मोठं धरून बसले अगदी. आता उतर की. अगं.
आता हे सगळेजण तर निघाले होते मोसंबीच्या बागेत आणि इकडं मग काही सनसेटचं टाईम झालं होतं, म्हणून म्हटलं इथलं थोडंसं शूट घेऊया आणि मग जाऊया घरात. आज तशी स्वयंपाकाची काही गडबड नव्हती. आणि इकडं बघा एवढा छान असा सूर्य दिसत होता ना इथं मावळतीला आलेला, असा कलर पण एवढा मस्त दिसत होता. ज्यावेळेस मी शूट घेत होते ना त्यावेळेस मलाही असं वाटलं अरे किती छान दिसतंय, म्हणून मग म्हटलं तुम्हाला पण दाखवूया परत. आणि स्वयंपाकाचं जास्त टेन्शन नाही म्हणायचं म्हणजे कसं झालं की कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं होतं की राजगिऱ्याची भाजी आणली होती आपल्या शेतातनं म्हणून, तर आज तीच भाजी बनवायची होती. मग म्हटलं भाजी बनवायचीच आहे तर जशी मी बनवते तशी तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि मग काही फारसं काही स्वयंपाक नव्हता, फक्त भाकरी आणि तेच बनवायचं होतं, म्हणून थोडं निवांत होतं. जाता जाता नारळाकडे लक्ष गेलं, बघते तर काय किती छान असा घस दिसत होता. आणि हा नारळ बघा आपला ग्रीन वार्फ, हा ना दीपकदाजींनी काल त्याला एवढा वेळ असे थांबले होते इथं, सगळे झाडाची म्हणजे खराब झालेल्या फांद्या वगैरे सगळं काढलं होतं, त्याच्यामुळे असा घड एकदम सुटसुटीत आणि छान दिसत होता, म्हणजे देखणा दिसत होता बरं का. तिथलं थोडंसं शूट घेतलं आणि घरात आले लगेच.
इकडं आत्ती भाजी चिरायला लागली, तर राजगिऱ्याची भाजी बनवायची आज आम्हाला, आहे ना आत्ती? <laughs> चपात्या वगैरे बनवून झाले, तर आता भाकरी राहिलेत, फक्त भाजी आणि भाकरी राहिली.
भाजीला अगोदर स्वच्छ धुवून घेतली आणि मग त्याच्यानंतरच आता इथे चिरायला घेतली. तरी तर राजगिऱ्याची भाजी अशी बारीक अशी आत्तीने चिरून दिली होती मला इकडे. तोपर्यंत मी पाणी ठेवलं होतं उकळी येण्यासाठी, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आणि भाजी आता ह्याच्यामध्ये शिजवून घेणार आता. आणि बऱ्याच वेळा आपण म्हणतो भाजी शिजवून घेतो आणि त्याचं उरलेलं जे पाणी असतं शिजल्यानंतरचं, तर ते आपण म्हणजे टाकूनच देतो ना, असं होतं. पण आम्ही तसं करत नाही. आता बघा, मी तुम्हाला दाखवतेच. तर आमच्याकडे ना अगोदर राजगिऱ्याची भाजी बनवताना अशी भाजी आपण हलवून घेऊन शिजायला ठेवतो आणि त्याच्यानंतर मग ते आपण जे गाळण वापरतो ना त्याच्यामध्ये टाकून भाजी आम्ही बाजूला काढून घेतो पाणी त्याच्यातलं. हे बघा, अशी भाजी तर मस्त अशी शिजलेली. आणि त्याच्यानंतर इथं हे जे पाणी होतं ना भाजीचं शिल्लक राहिलेलं, तर त्याच्यामध्ये मीठ टाकून ते आम्ही पितो, म्हणजे ते चांगलं असतं म्हणून. आणि आमच्याकडे घेतात सगळेजण असं. आता इथं भाजीसाठी मी Disanoचा Olive oil वापरते. आता हा ऑलिव्ह ऑइल माइल्ड आणि नैसर्गिक चवीचा आहे ना, त्यामुळे ना आपण तो रोजच्या स्वयंपाकासाठी उत्तम आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ना ह्याचा वापर आपण साटे, बेकिंग किंवा ग्रिलिंगसाठी सहज करू शकतो. यात निरोगी फॅट्स आहेत, जसे की 75% मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स आहेत, जे हृदयासाठी भरपूर फायदेशीर आहेत. आता हे ऑइल अँटीऑक्सिडंटने भरपूर आहे, जे शरीरासाठी फायदेशीर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ना आपली दाह कमी करतात. आता यामध्ये ना कोलेस्ट्रॉल किंवा ट्रान्सफॅट नाही, त्यामुळे ना आपण मनसोक्त स्वयंपाक करू शकतो. आणि हो, ही प्रीमियम गुणवत्ता स्पेनमधून येते, काळजीपूर्वक निवडलेल्या ऑलिव्हपासून तयार केलेली जाते, त्याच्यामुळे आपण हे बिनधास्त वापरू शकतो. आणि हे ऑलिव्ह ऑइल जे आहे ते आपण ना बेबी मसाजसाठी सुद्धा वापरू शकतो. तर इथं बघा, आता पॅनमध्ये ना मी तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये जिरे टाकले. जिरे छान तडतडले की थोडीशी हिरवी मिरची घातली इथं. आणि त्याच्यानंतर आता इथे एक मोठ्या साईजचा मी कांदा कट करून घेतला होता, तर तो कांदा इथं मी परतून घेते. आणि कांदा छान परतून घ्यायचा होता म्हणून त्याच्यामध्ये अगदी थोडंसं ना मी मीठ टाकलं, हलवून घेतलं आणि चवीपुरता लसूण घातला इथं ठेचलेला, तर त्यालाही छान असं भाजून घेतलं. आणि ह्याच्यामध्ये आता जी आपण राजगिऱ्याची भाजी जी शिजवून घेतली होती तर ती त्याच्यामध्ये मिक्स करून घेतली इथं. आता अगोदर आपण भाजी शिजवताना पण मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे इथं अगदी मी थोडंसंच मीठ घातलं आणि ती भाजी परत अशी परतून घेतली. आता आमच्याकडे राजगिऱ्याची भाजी अशीच करतात, तुमच्याकडे कशी करतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही अशी कधी बनवली नसेल तर तशी बनवून पण बघा, खूप मस्त लागते चवीला आणि घरची भाजी त्याच्यामुळे आणखीनच जास्त चव लागते, हो की नाही. तर इथं बघू शकता बघा, खूप मस्त झाले राजगिऱ्याची भाजी. त्याच्यानंतर पटकन लगेच भाकरी इथं बनवून घेतल्या आणि टम्म अशा ज्वारीच्या भाकरी फुगलेल्या होत्या. भाकरीसोबत राजगिऱ्याची भाजी खरंच खूप छान लागते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आपला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. चला भेटू परत, तोपर्यंत बाय.